Hello friends, good afternoon सगळ्यांना. आता दुपारचे 1 वाजलेत बघा मित्रांनो. आता आपण निघालो शेतामध्ये. मी तुम्हाला दाखवते. काल आपण ना उन्हाळी काकडीची लागवड केली होती. ती क्लिप मी आता टाकणार आहे, ते तुम्ही बघा.
आता आपण निघालोय शेतामध्ये, कारण काल उन्हाळी काकडीची जी लागवड केली होती ना, त्याला त्या शेतामध्ये आपण पाटाने पाणी देणार आहे. तर आता मी निघाले बघा, तर तुम्हाला दाखवते. आपण जाऊया. कैरी बघू शकता मित्रांनो, इथं फुलांचे झाड आहेत आणि तिथं खाली गुलाबाचं झाड आहे बघा. भरपूर गुलाब लागले तिथं आणि कळ्या पण तेवढ्याच आहेत आणि फुलं पण तेवढीच आहेत बघा मित्रांनो. तर आता आपण ना शेतामध्ये जाऊया. मी दार बंद करते मित्रांनो. चला जाऊया शेतामध्ये. घरी घरी कोण नाही बघा मित्रांनो, जाऊया आपण शेतात. मी दाखवते तुम्हाला. मनी कुठे आहे? मनी मनी बघा मित्रांनो, मी दाखवतो. चल पकडायली. ड्रेस कुठं? अहो इकडे बघ, वर वर बघ, वर कॅमेऱ्यात बघ की. उतर उतर बाई.
आले बघा आपण आंब्याच्या झाडाखाली आले. सावली आहे बघा मित्रांनो इथं. तर मी तुम्हाला दाखवते पाणी. पाणी आले बघा. ही आपली बाग आहे. नारळाचं झाड आहे बघा. त्याच्या सावलीला इथं आपलं पाणी चालू झाले पाटानं. एकदम गार पाणी आहे. गार पाणी. तिकडे सोडले का एकदम कडेला?
इकडे उचलून टाकतो.
हे कर झालं का हे?
होय.
तू सर. असं पाटानं मित्रांनो पाणी चालू आहे बघा. आता आपण ना इकडं पाणी सोडणार आहे. इकडं मी उभा राहिली इकडं. बघू शकता बघा, मम्मी तिकडं पाणी पाजते. आपण पाण्यामध्ये खेळूया. एकदम गार पाणी आहे. मस्तच आहे गार पाणी. हा कर झालं.
आता आम्ही मित्रांनो इकडचं पाणी झाले, आता इकडं चालू करणार आहे. तर करतो चालू. पाणी बघा मित्रांनो. इथं आमचे पप्पा दारात धरते. पाणी. हा, कसलं गार वाटते, गार वाटते. पाण्यात उतरलंय बघा मी. दिसतंय का? जाते पाय खाली. पाण्यात मस्ती मज्जा चालू आहे, मज्जा. पप्पा मम्मी. पाण्यात आहे बघा मम्मी.
थांबा जरा, एवढ्यावर येते.
आता मित्रांनो पाणी येते बघा. आपण तिकडच्या साईडचं बंद केलं आणि इथं आता पाणी यायला चालू होतं. आलं बघा मित्रांनो पाणी. इथं पाणी चालू आहे.
जिरलं पाहिजे जिरलं.
गार पाणी आहे एकदम.
येणार आहे.
तर आपल्याला इकडं पाणी द्यायचं आहे बघा मित्रांनो. इकडं ते पाणी निघाले. दिसतंय. आपण पुढे जाऊन बसूया.
ही आपली बाग दिसते बघा मित्रांनो. तिथं ना नारळाचं झाड आहे, त्या झाडाच्या सावलीला थांबूया. ऊन खूप आहे आणि पाणी बघा कुठून येते. पाणी चालू. पाणी बघा आपल्या बरोबर येते. आता आपण पुढे जाऊन थांबूया. पाणी यायला लागले पाठीमागून. आपण पुढे जाऊन ना सावलीला थांबूया मित्रांनो. ऊन लई आहे, दुपारचे 1 वाजलेत आत्ता. इकडे रस्ता आहे बघा मित्रांनो. काल आपण या शेतामध्ये ना उन्हाळी काकडे बी लावलंय. आता आपण त्या शेतामध्ये पाटाने पाणी द्यायला लागलो. सावलीला थांबूया आपण. फांदी बघा, इथे जांभळाचं झाड आहे बघा मित्रांनो, आपलं झाड आहे ते. इथं आपण सावलीला थांबूया. इकडं पण पाणी चालू आहे बघा उसाला. इकडं पण पाणी चालू आहे. आपण सावलीला बसूया. तिकडं बागेकडे जाऊया मित्रांनो. पाणी यायसाठी खूप वेळ लागतोय, तर ऊन पण खूप आहे. तर आपण असं करूया, बागेत जाऊया, आपल्या बागेत जाऊन बसू. तिथं बसायला जागा नाही ना त्या जांभळाच्या झाडाखाली.
अशा आपण मित्रांनो जाळी लावल्या बघा इकडून. ही आपल्या बागेतली जाळी. इथं आता आपण सावलीला आलोय बघा. हे जांभळाचं झाड आहे मोठं, इथं आलोय आपण. इकडं आपलं आंब्याचं पण झाड आहे, त्यामुळे सावली खूप आहे इथं, बघू शकता तुम्ही सावली. तर आपण बसूया इथं. आपल्याला जाळीत म्हणून द्राक्ष दिसतात का बघूया हा आपण. ही जाळी आहे बघा, इथं द्राक्ष दिसतात, इथं द्राक्ष दिसतात, इकडे पण आहे. दिसली का द्राक्ष? इकडे केळीचे झाड आहेत बघा, बघू शकताय तुम्ही. बघ, इथे केळीचं झाड आहे, केळीचं झाड आहे. इकडं पण तुम्हाला द्राक्षाची बाग दिसत असेल. ही बाग काळ्या द्राक्षाची आहे, काळे द्राक्षे येतात त्या बागेमध्ये. आता आपण इथं निवांत बसूया मित्रांनो, कारण पाण्याला खूप वेळ लागतोय. आणि माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, bye bye.